हॅलो, हाय, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे गावठी गोडवा या चॅनलमध्ये. आज भाजीला काय नव्हतं, वेगळं काहीतरी करावं म्हटलं म्हणून पाटवडी केलेली आहे. चला तर मग बघूयात कशी करायची पाटवडी. खूप सिंपल अशी रेसिपी आहे आणि लगेच होती आणि खूप सुंदर झाली, म्हणून तर म्हटलं चला तुमच्याबरोबर शेअर करूया ही रेसिपी.
वाव!
इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत 4, त्याच्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. तुम्ही किती पाहिजे तेवढं टाकू शकता. लसूण एक खूपच छान जास्त चव येते, त्याच्यामुळं लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत मी 10-12 टाकलेल्या आहेत. त्याच्यातच मी जिरेसुद्धा टाकलेले आहेत आणि ओवासुद्धा ॲड केलेला आहे. हे धने जिरे पूड पण थोडीशी टाकलेली आहे मी. त्याच्यानंतर मग हिंग ॲड केलं आहे. हे सगळं बारीक करून घेतल्यावर लक्षात आलं की आपलं आलं टाकायचं राहिलेलं आहे. मग आल्याचा तुकडा थोडासा टाकला त्याच्यामध्ये आणि चांगला बारीक करून घेतला. तोपर्यंत इथं कढई तापत ठेवली, कढई पण चांगली तापलेली आहे. त्याच्यामध्ये आपलं ऑइल, शेंगदाणा तेल वापरू शकता किंवा सूर्य तेल वापरू शकता, ते टाकलेलं आहे. चांगलं तापून द्यायचं तेल आणि मोहरी चांगली तडतडली पाहिजे. मोहरी टाकली, त्याच्यामध्ये जिरे टाकले, <clears throat> कढीपत्ता टाकला, त्याच्यानंतर हिंग टाकलं. हिंग पण टाकायचं जरा जास्त ह्याच्यात पण. <clears throat> नंतर तो आपण बारीक केलेला मसाला तो सगळा चांगला टाकायचा, पूर्ण टाकायचा तो मसाला आणि चांगला परतायचा, पूर्ण तेल सुटेपर्यंत परतत राहायचं आणि चांगला भाजला पाहिजे. त्याच्यामध्ये 2 ते 3 मिनटं असाच परतत राहायचं, खाली लागला पण नाही पाहिजे. <clears throat> त्याच्यानंतर हळद ॲड केली. छान असं स्मेल आल्यानंतर लक्षातच येतं आपल्याला भाजलं असेल ते. असा मसाला पूर्ण तेल सुटेपर्यंत परतायचा आणि त्याच्यामध्ये आता आपण पाणी ॲड करणार आहोत. तुम्ही 2 वाट्या करू शकता किंवा तुम्हाला कसं पाहिजे त्यानुसार तुम्ही करू शकता. म्हणजे किती आता 2-3 चमचे आम्ही बेसन पीठ टाकणार, त्याच्या अंदाजाने आम्ही 2 वाट्या टाकलेल्या आहेत पाणी. त्याच्यामध्ये बेसन पीठ मिक्स करत करत घातलं, एकदम जर घातलं तर त्या गिठळ्या गिठळ्या राहतात. तुम्ही हे असं टाकण्यापेक्षा माझ्याकडून चूक झाली, तुम्ही एका बाउलमध्ये घेऊन पीठ हे करून नंतर ॲड करा. मी आता त्याच्यातच टाकले, ते थोड्याशा गाठी झालेल्याच आहेत, पण तरी पण काय प्रॉब्लेम नाही, छान झालेलं. हे असं फेटत फेटत त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे बेसन पीठ आणि याला वाफ यायला चांगलं वाफ आली पाहिजे चांगली. तोपर्यंत इकडे मी एका ताटाला तेल लावून घेतलं.
तेल लावल्यानंतर चांगली वाप आली, पिठल्यासारखं झालं आहे बघा. हे पिठलंच असंसुद्धा खाऊ शकतो तुम्ही पिठलं म्हणून. ते पूर्ण <clears throat> वाफ चांगली येऊन द्यायची आणि ते पसरून घ्यायचं ताटात, त्या तेल लावलेल्या ताटामध्ये, आणि जरा पाण्याचा हात घेऊन ते थापायचं चांगलं त्या ताटामध्ये. त्याच्यानंतर त्याला सुरीने कट करू शकता, नाहीतर उलातण्यानं पण करू शकता तुम्ही. व्यवस्थित वड्या पाडायच्या त्याच्या. <clears throat> सुरीने व्यवस्थित आले नाही, मी खरं उलातण्यानंच परत केलं. आणि त्याच्यामध्ये परत मी तीळ भाजून टाकले आणि ओलं खोबरं खवणलेलं किंवा खिसून पण टाकू शकता. हे सगळं त्याच्यामध्ये वरती टाकलेलं आहे आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. अशा तऱ्हेने आपली पाटवडी तयार झालेली आहे. किती सुंदर आणि एवढी खमंग झालेली ना, खूप छान झालेला. ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडली असेल रेसिपी तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.